मित्रांनो, गेले 8-15 दिवसामध्ये मी जे काही व्हिडिओ केले जेव्हा, तेव्हा मी आवर्जून तुम्हाला असं सांगितलं होतं की दोन गोष्टी, एक झाली पाहिजे आणि एक होणार आहे. एक गोष्ट अशी की आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये फडणवीस यांचा ते ब्राह्मण असल्यामुळे मी स्पष्टच म्हटलं होतं, बाकी त्यांच्या गुणावगुणांची चर्चा केलीच नव्हती. मी त्यांच्या जातीची चर्चा केली होती. हो, जातीची चर्चा केली होती, कारण महाराष्ट्रात कधीही नव्हतं यापूर्वी एवढं आज जातीला महत्व आलंय, किंबहुना धर्मापेक्षाही आता जात महत्वाची ठरली. म्हणजे हिंदू मुसलमान याच्याऐवजी आता यावेळेला जातीनिहाय मतदान होणार. मुसलमानांचा मतदानाचं काही चर्चा करायचीच नाही, कारण 100% त्यांची मतं ही काँग्रेसला आणि काँग्रेस बरोबर जे राहतील त्या 2-3 पक्ष काय जे असतील, समजा उबाठा असेल, शरद पवार असतील, त्यांना जाणार 100%. त्यामुळे आता यावेळेला मुसलमानांची मतं काय, कुठे, कशी, काय फरक पडेल का, या सगळ्या चर्चा खोट्या आहेत, काही त्याला महत्व देण्याचं कारण नाही. परंतु हिंदूंच्या संदर्भामध्ये हिंदू म्हणून हिंदू विचार करत नाहीत. हिंदू हे मुसलमानांविरुद्ध हिंदू एकवटतील ही आशा आता संपली आहे, अजिबात नाही. आता यापुढे हिंदू हिंदू म्हणून मतदान करणार नाही. त्यामुळे हिंदुत्वाचा जो पाया होता तो पूर्णपणे ढासळलाय, हिंदुत्वाचा मुद्दा कोसळलाय, महाराष्ट्रातून नाहीसा झालाय. यापुढे हिंदुत्वासाठी मतं बोलायला बोलतील हो नेते, बोलावं लागतं, एकदम सोडून दिलं असं म्हणता येत नाही. आणि निदान ज्यांना मुसलमान मतं मिळणार नाहीत आपल्याला 100% हे माहिती आहे, त्यांना तर निदान एक तो मुद्दा मिळतो की नाही मग हिंदुत्व हिंदुत्व. त्यांनाही माहिती आहे की हिंदुत्व हा विषय आता नाही आणि विधानसभा निवडणुकीला झिरो, कुठेही कुणीही मुसलमान एकवटलेत आणि एकमताने मतं देत आहेत, चला आपण हिंदू एकवटूया आणि ज्यांना मुसलमानांचा पाठिंबा आहे त्यांच्या विरोधात मतदान करूया, असा विचार एकही हिंदू करणार नाही. अगदी हाताच्या बोट्यावर मोजण्या इतकी काही कुणी असतील फारच तर ते करतील, पण बाकी हिंदुत्वाचा मुद्दा गेला. बघा ना, ते लव जिहाद बद्दलचे मोर्चे बिर्चे झालं ना, सगळं बंद झालं, त्याच्या गर्जना बंद झाल्या, त्याच्याविषयी बोलणं बंद झालं. आता हिंदुत्व हा फक्त एक एखाद्या सभेपूर्वी एखादं गीत घातलं जातं, स्वागत गीत, हा नाही का, शाळा गॅदरिंगमध्ये वगैरे आपण बघतो की एखादं स्वागत गीत असतं, त्या प्रकारचं ते हिंदुत्व हे फक्त एक घोषणा राहिली, उद्घोषणा त्याच्यापेक्षा चांगला शब्द राहिली आहे. बाकी त्याच्यामुळे मतदान होणार याच्यावर खुद्द राजकीय पक्षांचाही विश्वास नाही, म्हणजे मतदान करतात त्यांचाही हिंदुत्वाची ओढ नाही, आकर्षण नाही. चला हिंदू म्हणून मतदान करूया हा विषय विधानसभेला संपलेला आहे. चला आपण अमुक जातीचे आहोत, आपला उमेदवार तमुक जातीचा आहे, ज्या पक्षातर्फे उभा आहे तो पक्ष अमुक एका जातीचा कैवारी आहे म्हणून मतदान होणार आहे. आणि ते मतदान होत असताना सर्वाधिक म्हणजे आपण जनरली असं म्हणतो की हिंदूंच्या मनामध्ये असायला हवा, तो आहे की नाही हा प्रश्न वेगळा, पण हिंदूंच्या मनात सगळ्यात विषारी भावना ही धर्म विचार केला तर मुसलमानांबद्दल असते, पण जात म्हणून विचार केला तर ब्राह्मणांबरोबर असते. सध्या मुसलमानांपेक्षा जास्त द्वेष बाकीच्या जातीचे हिंदू हे ब्राह्मणांचा करतात आणि ब्राह्मणांचं प्रतीक देवेंद्र फडणवीस आहे. आणि देवेंद्र फडणवीस स्वतः ब्राह्मणांना अजिबात हिंग लावून विचारत नाहीत. ब्राह्मणांच्या कुठल्याही संस्था, संघटना, परिवार याच्यामध्ये कुठेही त्यांचं दुरान्वयाने संबंध येणार नाही अशी ते काळजी घेतात. ब्राह्मण त्यांच्यावर नाराजच आहे. ब्राह्मण त्यांना ब्राह्मण असून ब्राह्मण नसलेले ब्राह्मण असंच म्हणतात. ते म्हणतात त्यांच्याकडे कधी गेलं की ती ब्राह्मण, अरे बापरे, ते एवढे भयग्रस्त असतात, भयंगंडाने एवढे पछाडलेले आहेत की अरे बापरे ब्राह्मण आला म्हणजे काहीतरी माझ्यावर संकट आलं. त्यांनी कटाक्षाने ब्राह्मणांना, ब्राह्मणांच्या संस्थांना, संघटनांना असं दूर ठेवलंय. ते हिंदुत्वाच्या निमित्ताने संघ परिवाराच्या माध्यमातून जे काय ब्राह्मण बचावलेत एवढेच आहेत. बाकी फडणवीसांचा ब्राह्मणांशी संबंध नाही, पण फडणवीसांनी असं म्हणून उपयोग नाही, कारण त्यांची जात ब्राह्मण आहे, हे लोक विसरायला तयार नाहीत इतर जातीचे. मग काय होणार? फडणवीसांचा जर चेहरा तुम्ही मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून नुसतं कल्पना प्रसृत केली, काही खुळे लोक भाजपचे बोलतात बावनकुळे खुळे, बावनकुळे असं का नाही नाव करत हो त्यांचं, कशाला बावनकुळे म्हणायचं? बावनकुळे, 52 खुळे एकत्र केल्यानंतर जी काय बालबुद्धी तयार होते ती एकत्र असलेले ते 52 खुळे. तर ते वगैरे म्हणतात की बा आमचे मुख्यमंत्री असे त्यांचे ते डोळे असं ते करतात आणि असं ते चष्मा बदलायला पाहिजे बरं का, माझा सल्ला आहे त्यांना. ते फार वाईट चष्मा घालतात, त्यामुळे त्यांचे डोळे अधिक बेडकासारखे बटबटीत दिसतात आणि आणखीन ते वाईट दिसतात. व्यक्तिमत्व नाहीच आहे त्यांना, पण ठीक आहे, व्यक्तिमत्व पाहिजे असा माझा आग्रह नाही, पण निदान काहीतरी एक हे तर पाहिजे तुम्हाला, पुण्यही तर पाहिजे, राजकीय अभ्यास तर पाहिजे, राजकीय विचार तर पाहिजे, राजकीय काहीतरी आकलन तर पाहिजे, आकलन तर पाहिजे, आणि काय बोलावं इतकंच काय बोलू नये एवढी तर अक्कल पाहिजे. Whatever it is.
जाऊ द्या, फडणवीसांचीच निवड असते. फडणवीसांनाही असली बंबुडे लागतात बरोबर, की जे त्यांना ओव्हर क्राऊड करणार नाही. बघा त्यांची माणसं बघा सगळी, त्यांना ओव्हरटेक करतील, त्यांची गुलाम राहणार नाहीत. अशी माणसं फडणवीस पण निवडत नाही, त्यांना गुलामच लागतात. म्हणून तर त्यांना विनोद तावडे पटत नाही, पंकजा मुंडे पटत नाही, खडसे पटत नाही, आशिष पण पटत नाहीच खरं म्हणजे. पण आशिषचं कसं आहे, डायरेक्ट अमित शहाशी कनेक्शन आहे, त्यामुळे फडणवीसांशी पटतं की नाही याची त्यालाही पर्वा नाही. तर संबंध खरं म्हणजे बीजेपीत असं झालंय की बीजेपी एकीकडे आणि फडणवीस एकीकडे, तरी देखील फडणवीसच भारतीय जनता पक्षाचं, महायुतीचं नव्हे, नेतृत्व करतील असं बोललं जातं, असं सांगितलं जातं, असं वरतूनही सांगितलं जातं की फडणवीसच करतील. सध्या फडणवीसांना काय म्हणतात ना, मंगल कार्यालयाचं मॅनेजर असतो ना, की ज्याला मंगल कार्यालयाशी संबंधित सर्व गोष्टींची अरेंजमेंट करायची असते, म्हणजे वधूवरांच्या पासून तर भटजीपासून तर आंतरपाटापासून तर हार फुलांपासून आल्या गेल्यांच्या जेवणापासून, असं ते विवाह सोहळ्याचे जसे त्या विधी आपल्या विधानसभा निवडणुकीचे ते व्यवस्थापक आहेत. त्या भूमिकेत त्यांना पक्षाने टाकलेलं आहे की हमाली करा सगळ्या प्रकारची आणि हे सगळं अरेंज तुम्ही करायचं आहे, तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे. हल्ली माहिती आहे ना, मंगल कार्यालय टोटल कॉन्ट्रॅक्ट घेतात. तुम्ही तुमचा गुच्छ सुद्धा आणायचा नाही, हार सुद्धा नाही आणायचा, भटजी सुद्धा आणायचा नाही, वाजंत्री सुद्धा नाही आणायचा, जेवण तर आमचंच, केटरर आमचाच, आमच्याशीच. तसं ते कॉन्ट्रॅक्ट फडणवीसांनी घेतलंय भाजपचं. पण म्हणून ते काय भाजपचे नेते म्हणून नाही प्रोजेक्ट होऊ शकत, व्यवस्थापक म्हणून प्रोजेक्ट होतात. पण मग महायुतीला चेहरा पाहिजे होता एक मुख्यमंत्री पदाचा, पाहिजे होता का नाही? त्याच्याशिवाय ते नाही ना. महाआघाडीचा विकनेस काय, इंडिया आघाडीचा विकनेस काय सांगतो तुम्हाला. एक तर ही गोष्ट खरी आहे की राहुल गांधी त्यावेळेला मोदींच्या पुढे असा चमकला नव्हता, झळकला नव्हता, इतका असा तो प्रबळ झालाय असं दिसत नव्हतं, वर्करनी दिसत नव्हतं, लोकांच्या मनात तो मोठा झाला होता, म्हणून ते 240 पर्यंत त्यांनी खाली ढकललं. पण जर आज ज्या लेव्हलवर राहुल गांधी आहे त्या लेव्हलवर जर तो आधी असता तर मोदी 240 ऐवजी 140 पर्यंत खाली जाऊ शकले असते आणि सत्ता आली असती आता इंडियाची. What ever it is, नव्हता राहुल त्यावेळेला तितका. आता 29ला राहुल हा तुल्यबळ असणार, तुल्यबळ, अजून मी प्रबळ नाही म्हणत आहे त्याला, तुल्यबळ असणार. म्हणजे दोघांनाही 200 240 पर्यंत जाऊ शकतात किंवा 200 200 पर्यंत जाऊ शकतात. 100चे 200 तर होणारच नक्की त्याचे, what ever it is. पण महाराष्ट्रामध्ये फडणवीस चालणार नाहीत हे केंद्रीय सरकारच्या लक्षात आलंय. आजची एक बातमी आहे जी मी गेले 8 दिवस सांगत होतो की तुम्हाला शिंदेशिवाय पर्याय नाही. अजित दादा तर बदनामच माणूस आहे, बदनाम माणूस आहे. त्यांनी 200 ने 2000 कोटी रुपये खर्च केले तरी त्याची इमेज सुधारणं शक्य नाही.
त्याची रामन राघवची सुधारेल का? कसाबची सुधारेल का? सुधारेल? नाही सुधारणार. तसं काही लोक असे आहेत की त्यांची इमेज नाहीच सुधारू शकणार, त्यात अजितदादाचे नाहीच सुधारू शकणार. परत त्यांचा सर्वात मोठा शत्रू तेच आहेत. ह्यांनी 200 कोटी रुपये या अरोराने खर्च केले तरी ते वाया कसे घालवायचे हे माहिती असलेला माणूस अजितदादाच आहे. मिटकरी हा त्यांचा प्रतिनिधी, म्हणजे त्याच्या पलीकडे अजून त्यांच्याकडे बुद्धी पण नाही बोलणार आहे माणसाची. मिटकरीच्या इथे पूर्णविराम आहे, बाकीचे नेते तर बोलतच नाहीत. बाकी एवढे डझनभर म्हणजे 8-10 मंत्री आहेत, भुजबळ बोलतात, ते भुजबळ स्वार्थाकरता बोलतात. याचं कारण त्यांचं वेगळं गणित भाजपशी चालू आहे. फडणवीसांची जागा घेण्याची स्वप्न ते बघतायत, तर ती काही या वेळेला होणार नाहीत. पण आज एक चांगली बातमी आहे, ती मी सुरुवातीला तुम्हाला दाखवली होती, परत एकदा दाखवतो, पण ती ऑलरेडी आपण दाखवली आहे ना. त्यामुळे भाजप नेतृत्वाचे शिंदेंना झुकते माप, महायुतीची धुरा मुख्यमंत्र्यांच्याच खांद्यावर सोपवण्याची शक्यता. खाली एक चौकट आहे, फडणवीस यांची कोंडी. आता त्यांनी पण नाटकं खूप केली होती, उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देऊ केला वगैरे वगैरे. गेल्या वेळेलाही त्यांनी सांगितलं होतं की मी आता काही मंत्रिमंडळात जाणार नाही वगैरे. हे म्हणजे ते रुसूबाई रुसू कोपऱ्यात बसू, ते फडणवीस तुमचं होत आहे हसू, असं काय करता? असं वारंवार रुसणं शोभत नाही तुम्हाला. ते त्या काळामध्ये ममता जयललिता अशा रुसायच्या, तर त्यांना रुसूबाई रुसूचे हे करायचे. आणि तुम्ही रुसूबाई रुसू फारच करतात, सगळ्यांच्याच बाबतीत करतात. तर शहांनी फडणवीसांना सरकारमध्ये राहण्याची सूचना केली, पण भाजप फडणवीसांची केंद्रातून कोंडी केली जात असल्याचे मानले जात आहे, असं लोकसत्ता म्हणतो. आणि त्यांनी पुढे दिले आहे की लोकसभा निवडणुकीतील भाजपच्या महाराष्ट्रातील खराब कामगिरीनंतर राजीनामा देऊन पक्षावर दबाव वाढवण्याचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा प्रयत्न निष्फळ ठरल्याची चर्चा आहे. कारण आगामी विधानसभा निवडणुकीतही महायुतीची धुरा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडेच सोपवण्यात येणार आहे. मात्र शिंदे गटाने 288 पैकी 100 जागांची मागणी केली असल्यामुळे त्याला भाजपच्या स्थानिक नेतृत्वाकडून विरोध होतो. करू दे ना विरोध. 100 जागा द्यायच्या का, 150 द्यायच्या का, 200 द्यायच्या, हे काय फडणवीस ठरवणार आहेत का, काय हे स्थानिक नेतृत्व ठरवणार आहे? वरतून येणार आदेश अमित शहा ठरवणार आहेत. आणि त्यामुळे अमित शहानी सांगितलंय त्यांना 100 जागा देतो, 100 जागा देतो सांगितलंय. अमित शहानी यापूर्वी शिंदेना दिलेला प्रत्येक शब्द खरा ठरलेला आहे. ते कोणते शब्द आणि ते कसे खरे ठरले हे मी सांगू शकत नाही तुम्हाला, ही माझी पंचायत.
मला माहिती आहे, ते आधी सांगितलं होतं त्यांनी की हे हे आपल्याला दिलेले शब्द आहेत. आम्ही बघितलं, काळाच्या ओघामध्ये प्रत्येक शब्द खरा ठरला. जिथे अमित शहा, मोदी काही करू शकतात असं वाटलं नव्हतं, तिथे सुद्धा खरा ठरला. <laughs> पुष्कळ एवढं केलं. त्यामुळे 288 पैकी 100 जागा 100%. अजितदादांच्या भुजबळांनी सांगितलंच आहे, अमित शहांनी मला जर नाशिकला उभं राहायला सांगितलं होतं, तिथे शिंदे नडल्यामुळे त्यांनी माघार घेतली. नाही तर अमित शहाला जर फडणवीस नडले असते ना, त्यांनी कंपल्सरी दिलं असतं भुजबळांना तिकीट. तिथे शिंदेना नाराज करायचं नव्हतं त्यांना, म्हणून शिंदेचे उभे राहिले, पडले तो भाग वेगळा. पण 100 जागा शिंदेना नक्की आहेत, 100. हो, अमित शहानी प्रॉमिस केलंय त्यांना आणि यांना 80 जागा प्रॉमिस केल्या आहेत अजितदादांना. झाले ना 180. आता राहिले किती 288 पैकी? 108. त्यातले 8 इतरांना म्हणजे 100. म्हणजे 100 100 80 आणि 8 इतरांना, हा हिशोब केंद्रीय नेतृत्वाने मांडून टाकला. म्हणजे मग 170 वगैरे त्या मागण्या काय मुंगेरीलाल के सपने झाले, मूर्खांच्या नंदनवनात गेल्यासारखं होत आहे. या ह्याच्यामध्ये ना, सगळ्या ह्याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट आहे की भूपेंद्र यादव आणि अश्विनी वैष्णव यांना भाजपने प्रभारी केलं आहे. हे दोघेही फडणवीसांच्या बाबत निगेटिव्ह आहेत असं बाहेर कळत नाही लोकांना. खरं आपसात माहिती असतं, भाजपच्या नेत्यांना माहिती असतं की भूपेंद्र यादव आणि अश्विनी वैष्णव हे दोघेही फडणवीस, अँटी फडणवीस लॉबीचे आहेत. महाराष्ट्रात जे नेते फडणवीसांच्या विरुद्ध आहेत त्यांना त्यांची मदत असते हे माहिती आहे. आणि एक आणखीन मुद्दा जो मी मांडतच होतो खरं म्हणजे तुमच्याशी, की राज्यातील मराठा ओबीसी संघर्षाच्या पार्श्वभूमीवर मराठा समाजातून आलेल्या शिंदेंनाच मुख्यमंत्री पदावर कायम ठेवावं हे सूत्र आहे. आणि हे मी सांगत होतो. मला बरेच जण असं विचारत होते, खरंच असं होईल, फडणवीस घेतील माघार, अजितदादा घेतील? म्हटलं अजितदादा पिक्चरमध्येच नाहीये, फडणवीसांना माघार घेण्याशिवाय गत्यंतर नाहीये. विनोद तावडेला आणायचं नाही आणि फडणवीसांना डिस्टर्ब करायचं नाही हेही आता ठरलं. मी म्हणत होतो ना तुम्हाला की विनोद तावडे हा एक चांगला पर्याय आहे फडणवीसांना, त्यांना उपमुख्यमंत्री करू शकतात, ते प्रदेशाध्यक्ष करू शकतात, काही करू शकतात. इव्हन ते नॅशनल अध्यक्ष होतील अशी पण चर्चा होती. पण त्यांना आता बिहारचं प्रभारी केलं म्हणजे फारसा इथे त्यांचा संबंध नाही. तेही वैतागतात हो. विनोद तावडेंशी तुम्ही बोललात का कधी? आता तुम्ही नाही बोलू शकत, म्हणजे बोलले त्यांना विचारा ना. विनोद तावडेंना महाराष्ट्रात यायचं नाही असं सांगतात ते. ते म्हणतात तिथे ना बजबजपुरी आहे.
तिथल्या भाजपमध्ये पण बजबजपुरी आहे, मला त्या बजबजपुरीत नाही यायचं आहे. तिथे यायचं म्हणजे बदनाम व्हायचं, तिथे यायचं म्हणजे गटबाजीच्या याच्यात काँग्रेस झाली आहे भाजपची, असं त्यांचं मत आहे. कुणाचं नाव घेऊन सांगतोय ना मी, विनोद तावड्यांचं. त्यामुळे विनोद तावडे यायला उत्सुकच नाही आहे तिकडे आता. उलट त्यांना आग्रह करणारी काही एक लॉबी होती की तुम्ही या, त्यांनाही त्यांनी सांगितलं बाबांनो त्या महाराष्ट्रापासून मी चार हात दूर आहे, सुखात आहे, मला सुखातच राहू दे, मी देशभर काम करीन, पण महाराष्ट्रात मला काम करण्याची इच्छा नाही. मला स्वतःला असं वाटलं होतं त्यांच्या एका बोलण्याच्या याच्यामुळे की महाराष्ट्रातली परिस्थिती सुधारली पाहिजे, काहीतरी करायला पाहिजे. आणि मग मला त्यामुळे असं वाटलं होतं की एखादे ते विचार करतील की मग आपला पक्ष आहे ना शेवटी, त्यांचा पक्ष आहे, तर त्यामुळे ते एखाद्या परिस्थिती सुधारावी म्हणून येतील आणि फडणवीसांना केंद्रामध्ये केव्हाही घेतील, त्याला काय अडचण नाही. जो माणूस राज्यात नको त्याला केंद्रात घेतात आणि जो केंद्रात नको त्याला राज्यात <laughs> पाठवतात भाजपवाले, हे आपण पाहिलं आहे अनेक वेळा. तर माझ्या दृष्टीने ही फार महत्त्वाची बातमी आहे की मुख्यमंत्री हेच चेहरा असणार, नेतृत्व करणार आणि मुख्यमंत्री पद देखील निवडणुकीनंतर महायुती जिंकली तर त्यांच्याकडेच राहणार. आता महायुती जिंकली तर याच्यामध्ये शिंदेंची कसोटी आहे. आता शिंदेना बळ मिळालेलं आहे, आता शिंदेंनी आत्मविश्वासाने कामाला लागायला पाहिजे. त्यांनी आता महाराष्ट्राचे आणखीन 2.5 वर्ष आपण मुख्यमंत्री राहणार आहोत आणि राहायचं असेल तर महाआघाडीचा निर्णायक पराभव झाला पाहिजे, या पद्धतीने काम केलं पाहिजे. आज त्यांचा पक्ष हा एक जमाव आहे, एक समूह आहे, तो पक्ष नाहीये. ते माझी माहिती आहे, मला माहिती आहे, तुमच्या नजरेतूनही मला कळतंय, अरे बाबा तुझे ते एवढे close friend, heart close to heart friend आहेत, तू असं कसं म्हणतो की त्यांचा पक्ष पक्षच नाही, संघटनाच नाही, पक्षाच्या चौकटीतला तो विषय नाही, तो एक मॉब आहे, एक गर्दी आहे, एक काही लोक एका विशिष्ट उद्दिष्टाने त्यांच्या जवळ आलेले आहेत. हे खरं आहे ना, मित्र असला म्हणून काय झालं, हे मी त्यांनाही सांगतो, हे तुमच्या लोकांवर भरोसा ठेवता येत नाही मला, तुम्ही ठेवताय, पण एवढ्या करता की हा मॉब आहे, गर्दी आहे, ते मदाऱ्याचा खेळ चालू असतं, मध्ये माकड भागाबाई खेळत असतात, तोपर्यंत ही बाजूची गर्दी असते. जशी तो थाळी फिरवायला लागतो पैशाची, 90% लोक निघून जातात. आता सत्तेचा डमरू वाजतोय ना, आणि मध्ये सत्ता सुंदरी भागुबाई नाचतीये, म्हणून ही गर्दी जमली आहे शिंदेकडली. म्हणजे उद्या सत्ता गेली तर हे सगळे जाणार, ही मला भीती वाटते. म्हणून सत्ता राहिलीच पाहिजे त्यांच्याकडे, आणि ती सत्ता राहण्यासाठी महायुतीपुढे एकनाथ शिंदे शिवाय पर्याय नाही, असंही माझं ठाम मत. आणि अनेक लोक ते कबूल, इव्हन आता इकडे पण आपले मित्र आहेत की नाही महाआघाडीमध्ये, ते पण म्हणतात की आम्हाला फडणवीस महायुतीचे नेते असणं फायद्याचं आहे, आम्ही दारुण पराभव करू, भारतीय जनता पक्षाला आम्ही 50-55च्या खाली नेऊ, जर फडणवीस मुख्यमंत्री पदाचा चेहरा असतील किंवा नेतृत्व त्यांच्याकडे असेल महायुतीचं, तर आम्हाला शिंदे अवघड आहे, कारण शिंदे जसे दिसतात तसे वागत नाहीत, जसे वागतात तसं त्यांच्या मनात असतंच असं नाही राजकारणाच्या बाबतीत. <laughs> त्यामुळे त्यांच्या गनिमी कावा काय कुठे करेल. आता या गनिमी काव्याचं एक सर्वात मोठं आपल्याला प्रत्यय येणार आहे ते उद्याच्या विधान परिषद निवडणुकीमध्ये. आत्तापर्यंत मी परत परत असं सांगत आलेलो आहे की आज सकाळी पण मी एका मित्राशी बोलताना आधी त्याला म्हणालो, टीव्हीवरची बातमी मी तोपर्यंत पाहिली नव्हती, की महायुतीचं पडणार आणि तो कसा पडणार, काय पडणार वगैरे त्याची कॅल्क्युलेशन, कोण फुटण्याची शक्यता आहे, कोण विकले जाणार आहेत, तर भाव चालूच आहे ना. ते म्हणतात घोडे बाजार, मला कळत नाही की मतांचा घोडे बाजार हा शब्द का वापरतात. हा गाढव बाजार आहे. घोड्याला जरा तरी अक्कल असते. हा गाढव बाजार आहे. घोडे बाजार शब्द चालत असेल, संसदीय असेल, तर मग गाढव बाजार हा पण शब्द संसदीय मानणार का तुम्ही? मानावं अशी माझी विनंती आहे. करोडोच्या भाषा चालल्या आहेत एकेका मतासाठी, एकेका मतासाठी करोडोच्या, करोडच्या नाही करोडोंच्या चालू आहेत. इतके करोड तितके करोड. आत्ता मगाशी बातमी आली की विधान परिषद निवडणुकीमध्ये 9 लोक महायुतीची निवडून आणण्याची जबाबदारी एकनाथ शिंदे यांनी स्वतःवर घेतली आहे. मी तर मित्राला परत फोन केला, म्हणलं मी मगाशी काय बोललो रे तुला? तो बोला तू तर सांगून टाकलं की मिलिंद नार्वेकर येईल आणि महायुतीचा एक उमेदवार पडेल, महाआघाडीचा येईल. मी म्हणलं अरे थोडं जरा मी कॉशियस झालोय, जरा बदल करू का मी माझ्या स्टेटमेंटमध्ये? मी काय केलं, मी म्हटलं अरे आताच मी टीव्हीवर बघतोय की सगळी सूत्र 9 लोक निवडून आणण्याची सूत्र एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या हाती घेतली. हे ज्या क्षणी म्हटलं मी टीव्हीवर बघितलंय ना, त्या क्षणी मला एक अशी आशा वाटली, मित्र आहेत माझे, मी काही लपून ठेवलं नाही त्यांना असलेला माझा पाठिंबा, इव्हन महायुतीला पण माझा पाठिंबा आहे मनापासून. महाआघाडीला विरोध आहे, महाआघाडीमध्ये महाराष्ट्राचं हित नाही असं माझं मत आहे, पण महाआघाडी येणारच आहे असंही माझं मत आहे. What ever it is, तो मुद्दा नंतर जर वेळ आपल्याला पुष्कळ त्याच्यावर बोलायला, पण एकनाथ शिंदे यांनी सूत्र हाती घेतल्यामुळे मी थोडं सावध विधान असं करतोय की याआधी महायुतीचा एक पडणार आणि महाआघाडीचा एक जास्ती येणार, हे मी जे तुम्हाला जेवढं आत्मविश्वासाने सांगत होतो, आत्ता मी आत्मविश्वासाने सांगत नाही, पण शिंद्यांवर असलेल्या माझ्या विश्वासातून असं सांगतो की हा जो चमत्कार आहे 9च्या 9 निवडून आणणं महायुतीचे, हा एकनाथ शिंदे करू शकतात. तो जर त्यांनी केला तर मग मुख्यमंत्रीपदाचा चेहरा वगैरे या ज्या गोष्टी आहेत या खऱ्या अर्थाने सार्थकी लागतील. बघूया काय होतं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.